जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर आज पेडगाव फाटी या मैदानामध्ये आला होता. गट क्रमांक सव्वीसमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंदकेसरी बकासूरने व आदत पिस्टन एक हजार नऊने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. मात्र कालांतराने आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंदकेसरी बकासूरला व आदत पिस्टनला सेमी क्रमांक एकमध्ये हार पत्करावी लागली आहे. तर मित्रांनो, आज देखील बकासूर खूप सुंदररित्या पळत होता, मात्र आदत पिस्टन थोडासा कुठेतरी कमी पडला आणि त्यामुळेच आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या व आदत पिस्टनच्या गाडीला थोडासा स्पीड कमी लागला. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हे सर्व प्रकार घडतच असतात. मात्र आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या सेमीमध्ये पाहिलेली गाडी म्हणजेच सोन्या आणि दुर्गा ही गाडी सुट्टीपासूनच खूप सुंदररित्या पळत होती आणि त्याच जोरावरती सोन्या आणि दुर्गाने विजय प्राप्त केला व गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर देखील खूप सुंदररित्या पळाला, मात्र बकासूरला पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, येत्या मैदानामध्ये नक्कीच आपल्याला बकासूर कमबॅक करताना मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा.